नमस्कार, सात्विक रेसिपी अँड होममध्ये आज आपण पाहणार आहोत राशनच्या तांदळाचे मऊ लुसलुशीत मोदक आणि उकड काढण्याची एक नवीन पद्धत. ह्या दहा टिप्स वापरून जर तुम्ही मोदक बनवले तर बिलकुल चिकट होणार नाही, फाटणार नाही, तुटणार नाही किंवा चिवटसुद्धा होणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक बाउल भरून तांदूळ घेतलेले आहेत. साधारणतः दहा वाटी तांदूळ आहे, त्यामध्ये अर्धा वाटी हे आपण साबुदाणे टाकायचे. स्वच्छ पाण्याने धुवून फॅनखाली हे आपण तांदूळ सुकवून घ्यायचे आणि त्यानंतर घरघंटीमध्ये बारीक पिठी दळून आणायची. यामधलं दोन वाटी पीठ आपण घेतलेलं आहे आणि हे पीठ कोमट पाणी टाकून आपण मळून घेणार आहोत. यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि साखर टाकायची आहे. साखर यासाठी आपण एकाच प्रकारचा तांदूळ वापरलेला आहे, त्यामुळे ह्याला इथे साखर टाकल्यामुळे चव येणार आहे. तर मीठ आणि साखर आणि कोमट पाणी आणि थोडंसं तूप लावून याचा घट्ट असे दोन गोळे मळून घ्यायचे आहे. इथे आपलं पाण्याचं प्रमाण अचूक आहे, त्यामुळे आपली ही उकड पातळ होण्याची किंवा घट्ट होण्याचे काहीही प्रॉब्लेम येणार नाही. अगदी सहज साच्यामध्ये किंवा हाताने सुद्धा तुम्ही याचे मोदक बनवू शकता. आता पुढची कृती आपण पाहूया. इथे आपण कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये अशी गाळण किंवा चाळणी ठेवायची आणि थोडंसं तूप लावून आपण हे उकड पंधरा मिनटं उकडून घ्यायची. उकड चांगली शिजवून घ्यायची आहे, कच्ची बिलकुल ठेवायची नाही. त्यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. त्यामध्ये दोन वाटी खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे, ओलं खोबरं घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये एक वाटी आपण गूळ टाकणार आहोत. गूळ आणि खोबरं टाकून मध्यम गॅसवर ठेवून आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडं तूप टाकायचं आहे आणि चवीनुसार वेलची पावडर टाकायची आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही यामध्ये एक चमचा तांदळाची पिठीसुद्धा घालू शकता, पण मी इथे वापरणार नाही. आता आपण पुढे ह्या महत्त्वाच्या दहा टिप्स पाहूया. आपलं हे सारण चांगलं भाजून घ्यायचं आहे. याला पाणी सुटलेलं आहे, एक घट्टपणा येतो याला थंड झाल्यानंतर. उकड काढत असताना उकड काढत असताना गरम असतानाच ती लगेच मळा. थंड झाल्यावर तो घट्ट गोळा होतो आणि फाटतो, त्यामुळे हाताला थंड पाणी किंवा तूप लावून मऊसर गोळा मळून घ्यायचा. ओल्या कपड्यात ठेवून उकड सुकू नये म्हणून झाकून ठेवा. जर जास्त थंड झाली तर ते कणिक फाटण्याची शक्यता असते. लहान लहान गोळे तयार करा आणि त्याचे एकसारख्या आकारामध्ये मोदक बनवा. गोळा करताना हाताला तूप पाणी लावा, त्यामुळे उखड चि हाताला चिटकत नाही किंवा आणि पोळी छान लाटता येते. पोळी पातळ व समान लाटा. खूप जाड केली तर मोदक जाड होतात आणि फाटतात. सारण कोरडे आणि थंडसर ठेवा. गरम सारण टाकलं तर मोदक लगेच फाटतात. कोरडे नीट चिमटा बंद करा, सारण बाहेर येणार नाही. मोदक स्टीमरला चिटकू नये म्हणून केळीचे पान किंवा ओला कपडा ठेवा. वाफ देताना झाकणावर कपडा ठेवा व झाकणावरील पाणी मोदकवर डायरेक्ट पडणार नाही याची काळजी घ्या. मोदक मंद आचेवर बारा ते पंधरा मिनटं वाफवा. जास्त वाफवले तर कठीण होतात आणि कमी वाफवले तर कच्चे राहतात. तर अशा पद्धतीने ह्या दहा टिपचा वापर करून तुम्ही ही मोदक नक्की बनवून घ्या. आणि अशा पद्धतीने या साच्यामध्ये तूप लावायचं आहे आणि असे आपल्याला हे पॅक बंद करून साच्याने हे मोदक बनवून घ्यायचे आहेत. साच्याने बनवल्यामुळे सर्व मोदक एकसारख्या आकारात बनतात. काही मोदकला इथे ड्रायफ्रूट्स लावलेले आहेत आणि काही मोदकला मी ड्रायफ्रूट्स लावलेले नाहीत. हाताने सुद्धा अगदी सहज याचे मोदक तयार होतात. आता याच पद्धतीने इथे आता ड्रायफ्रूट्स लावून आपण मोदक बनवून घेऊया. यामध्ये हे आपण बनवलेलं जे गोड मिश्रण आहे, चव आहे, ते यामध्ये टाकायचं आहे आणि असं पॅक बंद करून चांगलं घ्यायचं आहे. आणि याच पद्धतीने माझे तेहतीस मोदक या सारणामध्ये बनलेले आहेत. आता अगदी सहज याचा अलगद हाताने हे ओपन करायचं आहे. परत एकदा इथं प्रेस करून छान असं पॅक करायचं आहे आणि आता आपण हे उकडून घेणार आहोत. अगदी झटपट कमी वेळेत हे मोदक सहज तयार होतात. तुम्ही कळ्या पाडून सुद्धा बनवू शकता. हे छोटे छोटे मोदक प्रसादाला द्यायला सुद्धा छान आणि सुबक दिसतात. ज्यांना शुगर असेल त्यांनाही छोटे मोदक खूप आवडतात. तर अशा पद्धतीने हे केळीचं पान ठेवायचं आहे, त्याच्यावरती थोडंसं तूप आणि केशर टाकून आपण हे मोदक उकडून घेणार आहोत. हे पहा, आधी नीट बसले का पाहायचं आहे. हवा सर्वकडे चांगली लागत आहे. केळीच्या पानाचा आकार चेंज झालेला आहे, कलर, आणि एकदम छान सुबक असे मो मोदकला एक चकाकी आलेली आहे. आकारसुद्धा थोडा मोठा झालेला आहे. या पद्धतीने आपले सर्व मोदक बनवून तयार झालेले आहेत. घरच्या घरी अगदी पंधरा मिनिटांमध्ये हे सर्व मोदक बनवून तयार होतात. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सात्विक रेसिपी अँड होम या चॅनलला सबस्क्राईब करा. आता लवकरच भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तो.